नमस्कार, आज आपण mutton kala rassa कसा बनवायचा ते पाहूयात. आजकाल हॉटेलवरती mutton kala rassa फार प्रसिद्ध झालेला आहे आणि मटण थाळीमध्ये सुद्धा हा रस्सा वाढला जातो. चवीला मस्त लागतो. बाहेर जाण्यापेक्षा आपण आज घरीच एकदम छान आणि चविष्ट असा हा mutton kala rassa बनवणार आहे. बनवायची पद्धत एकदम सोपी आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मला दोन तीन कमेंट आलेल्या होत्या की ताई आम्हाला काळा रस्सा कसा बनवायचा ते दाखवा. खास त्यांच्यासाठीच ही रेसिपी आहे. तर सगळ्यात पहिलं आपल्याला मटणाला हळद मीठ लावून घ्यायचं आहे. इथे मी साधारणतः एक चार ते पाच माणसांना पुरेसं होईल एवढा रस्सा बनवणार आहे. त्यासाठी मी पाऊण किलो मटण घेतलेलं आहे. मटणाला अगोदर हळद मीठ लावून घ्यायचं. एक चमचाभर मीठ, अर्धा चमचा हळद घालायची, व्यवस्थित मटणाला लावून घ्यायची. त्यानंतर दहा बारा पाकळ्या लसूण, थोडंसं आलं आणि कोथिंबीर आपण ठेचून घ्यायचं आहे. शक्यतो पाटावर वंटा असेल तर वापरा, चवीला भाज्या छान होतात. वाटून केलेला कोणतीही भाजी करा तुम्ही, छान होते. नसेल तर तुम्ही मिक्सरलाच वाटून केलं तरी चालेल. कुकरमध्ये आपण मटण शिजवतोय, त्यासाठी एक चमचाभर तेल घालायचे. एक चिरलेला कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्यात आपण ठेचून घेतलेलं लसूण, कोथिंबीर आणि आल्याचं वाटण घालायचं. एक मिनिटभर परतवून घ्यायचं. नंतर सगळं मटण ह्यात घालायचे आणि चांगलं हे परतवून घ्यायचं आहे. मटण शिजवताना कुठेही थंड पाणी वापरायचं नाही आहे. मटण परतवत असताना किंवा शिजवायला चालू केलं की लगेच पाणी दुसऱ्या गॅसवरती गरम करायचं आणि गरम पाण्याचाच वापर करायचा. चुलीवर जर बनवणार असाल तर आधीच पाणी गरम करून घ्यायचं आणि नंतर हे शिजायला टाकायचं आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर कुकरमध्ये नका शिजवू, पातेल्यामध्ये शिजवा. वेळ नसेल तर कुकरमध्ये शिजवा, कारण मटण शिजायला थोडा जास्त वेळ लागतो. तर मटण परतवल्यानंतर झाकण ठेवायचं आणि झाकणामध्ये पाणी ठेवायचं. पाणी थोडंसं गरम झाल्यानंतर हेच पाणी आपण मटणामध्ये घालायचं आहे. थोडंसंच पाणी ठेवलं होतं, इथे एक्स्ट्रा पाणी जे लागतंय ते मी गरम केलेलं ह्यात घातलेलं आहे. कुकरमध्ये मटण शिजवताना मटण पाण्यामध्ये बुडेल एवढं पाणी घालायचं. नंतर झाकण बंद करून ह्याच्या आपल्याला चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. चार ते पाच शिट्ट्यामध्ये मटण व्यवस्थित शिजतं. काही कुकरच्या पटपट शिट्ट्या होतात, तर मटण शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे दहा बारा शिट्ट्या करून घ्या. आता आपण वाटण बघूयात. तर इथे मी दोन मोठे कांदे उभे चिरून चिरून घेतलेले आहेत. कांदा भाजताना चुलीवर जर तुम्ही मटण बनवणार असाल तर चुलीमध्ये विस्तवावरती कांदा भाजलेला वापरा, छान रंग येतो बघा रश्श्याला. तर असा काळसर होईपर्यंत कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला, खरपूस असा. थोडंसं तेल टाकून भाजलेला आहे. कांदा काढून घ्यायचा आहे. याच तव्यामध्ये आता आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. सुक्कं खोबरं वापरलेलं आहे. साधारणतः एक ऐंशी ते शंभर ग्रॅम खोबरं वापरायचे. जर तुम्हाला रस्सा जास्त बनवायचा असेल तरच जे आपण भाजण्यासाठी पदार्थ वापरणार आहे ते जास्तीचे घ्या. थोडासाच रस्सा बनवायचा असेल तर त्या रश्श्याच्या अंदाजानेच थोडं थोडं वाटण काढा.
खोबरंसुद्धा छान असं भाजून घेतलेलं आहे. आता ह्यात आपल्याला फुटाणे भाजायचे आहेत, तर पन्नास ग्रॅम फुटाणे वापरलेले आहेत मी. फुटाणेसुद्धा चांगले भाजून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे येसूर असेल तर येसूर वापरला तरी चालेल. येसूर वापरलेल्या मटणाचा रस्सा छान होतो. फुटाणेसुद्धा थोडेसे आपल्याला असे भाजून घ्यायचे आणि नंतर हे ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर इथे आपलं वाटण मी सगळं काढलेलं आहे. कांदा, खोबरं आणि फुटाणे आपण भाजून घेतले. थोडंसं आलं घ्यायचं आहे, वीस ते पंचवीस पाकळ्या लसूण घ्यायचा आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर घ्यायची आहे. आता कांदा, खोबरं, लसूण आणि आलं हे अगोदर वाटून घ्यायचं. अगदी थोडंसं वाटताना पाणी घातलेलं आहे. इथे आपण पातेल्यामध्ये अगोदर चार मोठे चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की जे कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे ते घालायचं आणि एक मिनिटभर परतवून घ्यायचं. त्यानंतर ह्यात मसाले घालायचे आहेत. दोन चमचे काळा मसाला घेतलेला आहे, एक चमचाभर घरगुती तिखट घेतलेला आहे, लाल तिखट घेतले एक चमचा, दीड चमचा धने पावडर वापरलेले आहे आणि मटण मसालासुद्धा रेडीमेड वापरलेला आहे. सगळे मसाले घातल्यानंतर एक मिनिटभर परतवून घ्यायचं. त्यानंतर ह्यात आपण फुटाणे आणि कोथिंबीरीचं वाटण करून घेतलं होतं ते घालायचे. पुन्हा एक दोन मिनटं परतवून घ्यायचं आहे. आपण कांदा खोबरं चांगलं भाजून घेतलं होतं त्यामुळे जास्त वेळ काही परतवायला लागत नाही. रेडीमेड काळा मसाला वापरा किंवा मग घरगुती काळा तिखट वापरा, ह्याने रंग छान येतो. त्यानंतर आपण शिजवून घेतलेलं मटण ह्यात घालायचे. सोबत केलेला आळणी रस्सा जो आहे मटणाचा तो सगळा घालायचा आणि वरून जे आपण एक्स्ट्रा पाणी घालणार आहे हे सुद्धा सगळं गरम पाणीच वापरायचं आहे. थंड पाणी कुठे कुठेही वापरायचं नाही. गरम पाण्याने छान अशी तर्री येते, चव कुठेही बिघडत नाही. आणि मटण बऱ्याच वेळेला काय होतं, थंड पाणी घातलं तर मध्येच शिजत नाही, थोडंसं ते कच्चं राहतं. त्यामुळे व्यवस्थित शिजण्यासाठी शक्यतो गरम पाणीच वापरायचं आहे. जर पातेल्यामध्ये मटण शिजवलं तर शिजवायला जास्त वेळ लागतो, तर मध्ये मध्ये जेव्हा आपण पाणी ॲड करेल तेव्हासुद्धा गरम पाणीच वापरायचं. आता ह्यात मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, कारण आपण मटण शिजवताना फक्त एक चमचाभर मीठ घातलं होतं. तर पुन्हा मी दीड चमचा मीठ घातलेलं आहे. छान अशी ह्याला उकळी आली आहे. गॅस लो करायचा आहे. चुलीवर असेल तरी देखील जेवढं जास्त वेळ हे उकळत राहील ना लो गॅसवरती तेवढं हे चवीला छान होईल. चुलीवरती सुद्धा मटण जास्त वेळ शिजवल्यामुळे त्याला मस्त चव येते आणि छान असा कट सुटतो. लो गॅसवरती जवळजवळ मी पुन्हा हे वीस ते पंचवीस मिनटं चांगला हा रस्सा उकळवून घेतला आहे. बघा छान कट सुटलेला आहे, रंग मस्त आला आहे आणि छान तरी आली आहे. फुटाणे वगैरे घातल्यामुळे रस्सा छान मिळून येतो, कुठेही जास्त ह्या पाणी वेगळं किंवा मग खूप असं पाण्यासारखं रस्सा होत नाही. फुटाणे घातल्यामुळे छान हे मिळून येतं. येसूर जर घातला तर येसुराने सुद्धा रस्सा खूप छान होतो. येसूर कसा बनवायचा हे जर तुम्हाला बघायचं असेल तर मला कमेंट करून सांगा, नक्की तो सुद्धा व्हिडिओ मी शेअर करेल. तर रस्सा छान उकळला आहे, गॅस बंद करायचा, वरून कोथिंबीर घालायची. आता हा रस्सा जेवढा जास्त वेळ राहील तेवढा ह्याचा थोडा थोडा थिकनेस वाढत जातो आणि रंगसुद्धा थोडासा आणखीन बदलणार आहे.
मस्त जास्त थंड झाल्यानंतर ह्याला जास्त अशी तरी सुटते. भरपूर सारी कोथिंबीर घालायची. मस्त असा हा मटण रस्सा तयार आहे. एकदम सोपी पद्धत आहे. तुम्हाला हा मटण रस्सा कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. रस्सा बघा व्यवस्थित मिळून आलेला आहे, कुठेही असं पाण्यासारखं वाटत नाही, छान झालेला आहे. भाकरीसोबत असा रस्सा खायला मस्त लागतो, ज्वारीच्या बाजरीच्या. तर थंड झाल्यानंतर बघा रंग काय छान आला आहे, एकदम काळपट अशी तरी आलेली आहे आणि भरपूर तेल सुटले बघा. जसं जसं थंड होतं ना रस्सा तसं तसं सगळं तेल वरती येतं. त्यामुळे नेहमी मटणाची भाजी शक्यतो खाण्याच्या एक दोन तास अगोदर वेळ असेल ना तर आधीच बनवून ठेवा, मस्त कट सुटतो, रंग पण छान येतो. तर छान असा हा मटण रस्सा तयार झालेला आहे. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. इंस्टाग्रामवर जर तुम्ही असाल तर इंस्टाग्रामलासुद्धा आपलं व्हिडिओज असतात, तिकडे देखील फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.